आज करणार आहोत गुळपापडी, थंडी स्पेशल. थंडी असली की आपण डिंकाचे लाडू करतो, तसेच गुळपापडी सुद्धा करतात डिंक घालून. तर डिंक हा मी शंभर ग्रॅम घेतला, तो मायक्रोवेव्हला फुलवून घेतला, तो मिक्सरमधून काढायचा आहे. दोन कप गव्हाचं पीठ आहे कणिक, आणि एक पेला मी म्हणजे एक कप तूप घेतलेला आहे, घट्ट आहे ते. थोडं थोडं करून आपण हे भाजून घ्यायचं आहे. आधी तूप घालून, आधी कोरडीच भाजून घेणार आहे, मग तूप घालणार आहे. पाच मिनिटं चांगलं खमंग पीठ भाजून घेतलंय आणि आता तूप टाकायचं, कारण आधीच तूप टाकलं तर मग खूप तूप लागतं. आता थोडं थोडं तूप घालून हे छान भाजून घ्यायचं आपल्याला. पुन्हा मी दोन चमचे तूप टाकून परतून घेतले. आता चांगल्यापैकी रंग बदललेला आहे. आता हा एक कप काळी खारीक पावडर आहे ती घातली आहे, आणि शंभर ग्रॅम डिंक जो आपण मायक्रोला भाजला होता. मायक्रो नसेल तर तुम्ही तुपात पण तळून घेऊ शकता, फुलवून घ्यायचा आणि मिक्सरमधून काढायचा तो. तर डिंक आणि खारीक पावडर घातली आहे. आता याच्यामध्ये अजून मी खसखस घालणार आहे, एक चमचा खसखस घेतली आहे आणि हे परत भाजून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये परत मी दोन चमचे तूप घालणार आहे. आता खारीक पावडर आणि डिंक घातल्यानंतर मी दोनदा त्याच्यात दोन दोन चमचे असे गच्च भरून तुपाचे घातलेले आहेत, म्हणजे एकूण आठ चमचे तूप झालंय आणि एकच चमचा आता उरलेला आहे. हे पण आता घालणार आहे. म्हणजे एक पेला तूप म्हणजे एक कप तूप आपल्याला लागलं. आणि याच्यामध्ये दोन कप गूळ घालायचा आहे. हे खाली उतरून घेतलं आहे मी, गॅस बंद करून खाली उतरून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं त्याला थोडी वाफ काढू द्यायची आणि मग आता याच्यामध्ये गूळ घालून मी हे सतत ढवळणार आहे. थोडंसं गरम असल्यामुळे ते विरघळेल म्हणून परत एक चमचा तूप पण घातलं आहे. आणि आता हे गूळ विरघळेपर्यंत याला ढवळायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग तूप लावलेल्या ताटामध्ये हे थापायचं आहे आपल्याला.
गॅसवरून काढून घेतलं.
हम्म, खाली आहे पोट्यावर. गूळ सगळा मिक्स करून घ्यायचा, मॅशरने चांगला मॅश करून घेतलाय मी हे. आणि हे मिक्स झाला की ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. गरमच आहे, पटकन थापून घ्यायचं हे. पेल्याला तूप लावून घ्यायचं आणि असं सगळं प्लेन करून घ्यायचं. चांगलं थापून घेतलंय. आता हे थंड झालं की मग आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. जरा हे थंड झालं की याला सुरीने कापून घ्यायचं, कट करायचे, छान वड्या पडतात.
मला जरा उशीरच झाला वड्या कापायला, तर तुम्ही लवकरच वड्या कापा म्हणजे त्याचे तुकडे पडणार नाहीत.
अशा मस्त या गुळ पापडीच्या वड्या आपल्या तयार आहेत. रिशा, वडी खा.
एक नंबर आली.
अगं खा तर खरी. थंडीसाठी खूप चांगलं आहे हे, नक्की ट्राय करा. डिंकाचे लाडू करतो तसे हे डिंकाच्या वड्या असतात गुळपापडीच्या.